डे केअर सेंटर प्राथमिक शाळेत शिवजयंती निमित्त वैविध्यपूर्ण कार्यक्रमांचे आयोजन. शिवकालीन इतिहासाचा मौल्यवान ठेवा जतन व्हावा आणि विद्यार्थ्यांमध्ये महापराक्रमी छत्रपती शिवरायांमधील गुणवैशिष्ट्ये रुजावी या उद्देशाने डे केअर सेंटर प्राथमिक शाळेत शिवजयंती निमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून अभिनेते दिग्दर्शक धनंजय वाबळे, संस्थेचे सचिव माननीय गोपाळ पाटील तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्यताई माधुरी मरवट, उपमुख्याध्यापिका कल्पना चव्हाण व राजेश भुसारे तसेच माता पालक संघ, पालक शिक्षक संघ व शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. शिवरायांच्या आरतीने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. इयत्ता चौथी व सातवीच्या विद्यार्थ्यांनी शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र आणि शिवजन्म, अफजल खानाचा वध, शिवराज्याभिषेक इत्यादी प्रसंग मोठ्या उत्साहाने सादर केले. आपल्या मनोगतात प्रमुख अतिथी माननीय धनंजय वाबळे म्हणाले की विद्यार्थ्यांमधील कलागुण वाखाणण्याजोगे आहेत. शाळेशी असलेले माझे ऋणानुबंध फार जुने आहेत आणि नाट्य दिग्दर्शनाच्या माध्यमातून ते मला अधिक वृद्धिंगत करायचे आहेत. पुढे ते असेही म्हणाले की मुलांनो, शिवरायांमधील गुण आपल्या स्वतःच्या वर्तनात रुजवायचे असतील तर मोबाईलपासून दूर राहा, मैदानी खेळ खेळा. संस्थेचे सचिव माननीय गोपाळ पाटील यांनी मुलांच्या कलागुणांचे तसेच शाळेतील शिक्षकांचे कौतुक केले. यावेळी इयत्ता चौथी व सातवीतील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध गड व किल्ल्यांचे तसेच शिवरायांच्या चित्रांचे दर्शन प्रदर्शन शाळेच्या प्रांगणात मांडण्यात आले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका माधुरी मरवट यांनी पाहुण्यांचे आभार मानले. इयत्ता चौथी व सातवीच्या शिक्षकांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.